Jai Bhim. मित्रांनो, Dr Babasaheb Ambedkar म्हणाले होते की काही झाले तरी माझा हा काफिला मागे जाता कामा नये. 1956 नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जिवंत ठेवण्याचे आणि ती वाढविण्याचे महान कार्य बहुजन नायक मान्यवर काशीरामजी यांनी केले. बाबासाहेब आंबेडकरांना RPIची स्थापना करायची होती. या RPIमध्ये समस्त बहुजन समाजाला त्यांना प्रतिनिधित्व द्यायचे होते, परंतु त्यांचे परिनिर्वाण झाल्यामुळे हे काही होऊ शकले नाही. पुढे शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे नामांतर RPI असे करण्यात आले. सुरुवातीला आपल्या लोकांचे मत हे RPIला असायचे, परंतु RPIवाल्याने पुढे विश्वासघात केल्यामुळे मान्यवर बहुजन नायक काशीरामजी यांनी स्वतःच्या हिमतीवर Bamcefची स्थापना केली. काशीरामजींनी Bamcefची स्थापना केली आणि बहुजन समाजाला सत्ता मिळवून दाखवली. त्यांनी बहुजन समाज पक्षाची स्थापना करून पुढे काशीरामजी यांचे परिनिर्वाण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जवळजवळ संपुष्टात आली होती. परंतु वामन मेश्राम यांनी Bamcef संघटनेमार्फत ही चळवळ जिवंत ठेवण्याचे काम केले आणि मनुस्मृती लागू होण्याची लक्षणे दिसू लागली. आणि अशाच वेळी 2024च्या निवडणुकीमध्ये भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर रावण यांनी त्यांच्या संघर्षातून, आंदोलनातून शेवटी विजय मिळवला आणि नगीना लोकसभेतून ते खासदार म्हणून निवडून आले. मित्रांनो, काशीरामजी यांना पाठिंबा देऊ नये म्हणून महाराष्ट्रातील तथाकथित आंबेडकरवादी लोकांनी विरोध केला होता, परंतु आज भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद यांच्या रूपाने Dr Ambedkar आणि मान्यवर बहुजन नायक Kanshiram तयार झालेले आहेत. भारतातील समस्त बहुजन समाजाने Bhim Army तथा चंद्रशेखर आझाद यांना पाठिंबा दिला पाहिजे, तरच या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सरकार स्थापन होऊ शकते. चंद्रशेखर आझाद यांनी देशामध्ये तिसरा विकल्प उभा केलेला आहे. हे आपले परम कर्तव्य बनते की आपण चंद्रशेखर आझाद यांना आपला नवा नेता मानून आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, तरच या देशामध्ये खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी होऊ शकते. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुन्हा जिवंत करण्याचे महान कार्य चंद्रशेखर आझाद यांनी करून दाखवलेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बहुजन समाजाचा खरा इतिहास लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार करण्याची मदत करा. Jai Bhim, नमो बुद्धाय.